जिल्हाधिकारी राजा दयानिधी यांच्या बदनामी प्रकरणी कारवाई करा - संजय कांबळे. सांगली जिल्हाधिकारी राजा दयानिधी यांची विनाकारण बदनामी करणाऱ्यांवर कठोर कायदेशीर कारवाई करावी, अन्यथा आमरण उपोषण छेडण्याचा इशारा वंचित बहुजन माथाडी ट्रान्सपोर्ट व जनरल कामगार युनियनचे जिल्हा संपर्क प्रमुख संजय भूपाल कांबळे यांनी दिला आहे.
सन्माननीय जिल्हाधिकारी राजा दयानिधी यांच्या विरोधात काही दिवसापासून विविध दैनिकामध्ये आणि प्रसारमाध्यमामध्ये वेगवेगळ्या पोस्ट फिरत आहेत. त्यामध्ये जिल्हाधिकारी यांची बदनामी करा अशा पद्धतीचे निवेदनं भाजपा आग भाजपा व्यावसायिक आघाडीच्या काही पदाधिकाऱ्यांनी पालकमंत्र्यांना भेटून देण्यात आलेले आहे. वास्तविक पाहता सांगली जिल्ह्याला लाभलेले हे जे जिल्हाधिकारी आहेत ते अतिशय कर्तव्यदक्ष आणि प्रामाणिकपणाने त्यांनी सांगली जिल्ह्यामध्ये आपत्ती व्यवस्थापन असो किंवा नागरिकांच्या समस्या असो या प्राधान्यक्रमाने सोडवलेल्या आहेत. नागरिकांना न्याय देणं आणि त्यांच्या समस्याला धावून जाणं हा जिल्हाधिकारी साहेबांचा स्वभाव आहे. पण असे कर्तव्य जिल्हा जिल्हा अधिकारी यांच्या कामाची छाप या जिल्ह्यावर असताना काय चाम कामचुकार व्यावसायिक त्यांच्या व्यवसायावर टाच त्या ठिकाणी येत आहे. काय जण काय जण चुकीचं काम करून त्या ठिकाणी राजकीय दबाव दाबून राजकीय दबावाच्या अंतर्गत काही संधी अधिकाऱ्यांना ताप देणं आणि त्यांच्या बदल्या करा म्हणून लावणं अशा पद्धतीचे चुकीचं काम ते करत आहेत. कारण राजा दयानिधी हे जे जिल्हा अधिकारी आहेत त्यांच्या कामाची पोचपावती या जिल्ह्यामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीचं काम आहे. या त्यांच्या कामाला घाबरून त्यांच्या त्यांच्या ॲक्शन मोडला घाबरून काही व्यावसायिक त्यांच्या विरोधात या ठिकाणी आंदोलन करीत आहेत, त्यांना बदली करण्याची मागणी करत आहेत. वास्तविक दयानिधी साहेब हे अनुसूचित जाती जमातीतील व्यक्ती आहेत. त्यांनी अतिशय कष्टाने ही पोस्ट त्यांनी प्राप्त केलेली आहे. अशा या व्यक्तीला जातीच्या पोटशूळ काही व्यक्तींमध्ये असल्यामुळं त्यांना विनाकारण त्रास देणं, त्यांची बदनामी करणं व त्यांना कामात अडसर करणं अशा पद्धतीचं कटकारस्थान या सांगली जिल्ह्यामध्ये राबवलं जात आहे. याचा आम्ही जाहीरपणे निषेध करतो व अशा पद्धतीचे वल्गने व अशा पद्धतीचे निवेदन देऊन जर जिल्हाधिकाऱ्यांना कोण ताप देत असेल तर त्यां आम्ही आता नागरिक म्हणून या ठिकाणी गप्प बसणार नाही. अशा व्यक्तींवर कडक कारवाई जर त्वरित झाली नाही तर आम्ही वंचित बहुजन माथाडी ट्रान्सपोर्ट जनरल कामगार युनियनच्या माध्यमातून येथून पुढच्या काळामध्ये उग्र अशा पद्धतीचं आंदोलन करू व या आंदोलनामध्ये जर काय प्रशासकीय लेवलला अथवा न- काय अ, कमी जास्त झाले तर त्याची संपूर्ण जबाबदारी ही प्रशासनाची असेल, याची ते प्रशासनानं नोंद घ्यावी व या अ, बोगस व्यापाऱ्यांवर कडक कारवाई करावी अशी मागणी आज आम्ही करीत आहोत.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.